नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आरटीई प्रवेशाची काढण्यात आली सोडत. आरटीई अंतर्गत शैक्षणिक वर्ष 2024-25च्या प्रवेशाची सोडत 7 जून सकाळी 11 वाजता राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद येथे काढण्यात आली. तसेच या सोडतीचे थेट प्रक्षेपण देखील करण्यात आले. विद्यार्थ्याची यादी 13 जूननंतर जाहीर केल्यात येईल. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत म्हणजे आरटीई खाजगी शाळातील 25% राखीव जागावरील प्रवेशासाठी राज्यभरात यंदा 1,05,399 जागासाठी दुपटीपेक्षा जास्त अर्ज दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता सोडत चिठ्ठीद्वारे पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर केले जाणार असून शिक्षण विभागाकडून शुक्रवारी 7 जून रोजी काढण्यात आली. आरटीई प्रवेश प्रक्रियेसाठी यंदा राज्यातील 9717 शाळांमध्ये 1,05,399 जागा प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. या जागासाठी अर्ज करण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालकाने 31 मेपर्यंतची मुदत दिली होती. मात्र अर्ज न केलेल्या पालकांना संधी मिळण्यासाठी 5 जूनपर्यंत मुदतवाढ ठेवण्यात आली होती. अर्ज करण्यासाठीची मुदत संपल्यानंतर आरटीईच्या संकेतस्थळावरील आकडेवारीनुसार 2,43,019 अर्ज दाखल झाले आहेत. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.